हर्षलचे आई बाबा, संपूर्ण संपूर्ण व्यासपीठ व उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. हर्षल, काही दिवसी दिवसापूर्वी मी भिवंडी लोकसभेमध्ये निवडणूक लढवत असताना प्रचारासाठी एक आठ दहा दिवस आला होता. त्याच्याबरोबर अनेक युवा वर्गही होते. त्याच वेळेस त्याला मी सांगितलं, एकदा झडपोलीला जिजाऊला भेट दे, नक्की काय काम चाललंय काय नाही ते बघून घ्या. आणि अगदी आपल्याला अभिमानाने सांगतोय, मी आपल्यासारख्याच एका छोट्या शेतकऱ्याचा मुलगा, वडील एस टी मध्ये कंडक्टर, आई शेती करत होती. परंतु गावापासून भिवंडीला एक पंचावन्न साठ किलोमीटर रोजचा सकाळचा प्रवास करावा लागायचा. आणि सतत जाताना मला दररोज भिवंडीला वाटायचे कधीतरी भिवंडीची मुलं माझ्या गावात शिकली पाहिजेत. जेव्हा व्यवसायामध्ये उतरलो, व्यवसायामध्ये मी दहावी अकरावी पासून थोडा थोडा व्यवसाय करत होतो. बारावी नंतर पुढे वाढलं, ग्रॅज्युएशन नंतर कम्प्लीट फुल टाइम व्यवसाय करायला लागलो. एक स्टेज आली, माणसाच्या गरजा, गावचं घर झालं, ठाण्याचं घर झालं, ऑफिस झालं. मग उरलेला पैसा साठवून ठेवण्यापेक्षा तो समाजासाठी जे आपण स्वप्न पाहिले ते पूर्ण करण्यासाठी उपभोगला पाहिजे. त्या दृष्टीने एक छोट्याशा दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये एक स्पर्धा परीक्षा वाचनालयाचं ते ओपनिंग केलं, एक सीबीएसई स्कूल केली आणि एक रुग्णालय केलं. आपल्याला माहिती आहे, आई वडिलांनंतर, आई वडील गेल्यानंतर कितीही मोठं काय करून काही उपयोग नसतो. आईच्या नावाने शाळा काढलेले, वडिलांच्या नावाने हॉस्पिटल काढलेले. अगदी आपल्याला अभि-, अंध मतिमंद स्कूल आहे, अगदी आपल्याला अभिमानाने सांगू शकतो का मला डॉक्टरकीतलं काय येत नाही, मला शिक्षणातलं काय शिकवता येत नाही, परंतु आपल्याकडे देशामध्ये पहिला प्रयोग आपण सीबीएसईचा असा केलेला आहे की जिथे अगदी कातकरी आमच्या वीटभट्टीवर जाणाऱ्या माणसांची मुलंही चांगलं सीबीएसईचं शिक्षण मोफत घेतात. आणि पहिला प्रयोग हा केलेला आहे, तुमच्या गावापर्यंत मी यासाठी आलेलो आहे की इयत्ता आठवी नंतर नववी पासून जे डबल ई नीटचे क्लासेस आपण सुरू केलेले आहेत, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन चालू केलेलं आहे, सीएचं फाउंडेशन चालू केलेलं आहे. इतकंच नाही तर न्यायव्यवस्थेचंही फाउंडेशन चालू केलेलं आहे. कारण ज्याप्रमाणे श्रीमंतांची मुलं लहानपणापासून त्यांचे आई वडील स्वप्न दाखवत असतात, त्यांचे शिक्षक मोठमोठ्या फी देऊन त्यांना स्वप्न दाखवत असतात, तो शिक्षणाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणा किंवा ज्योतिबा फुलेंनी म्हणा, सावित्रीबाईंनी म्हणा, या आपल्यापर्यंतही गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मुलांना दिलेला आहे. आणि तो अधिकार देण्याचं काम आपल्या जिजाऊ मार्फत मी करत आहे. इतकंच नाही, आमच्याकडे जसा तुमचा नंदुरबार जिल्हा आहे तसाच आमचा पालघर जिल्हाही आहे. जिल्हा विभाजन दोन हजार चौदा साली झाले, आज दोन हजार चोवीस साल झालंय. अद्यापर्यंत जिल्ह्यामध्ये आरोग्य सिव्हिल हॉस्पिटल नाही झालेलं, परंतु अगदी अभिमानाने सांगतो दोन हजार पंधरा पासनं आपलं झडपोलीचं जे जे भगवान महादेव सांबरे रुग्णालय ते अविरतपणे समाजाची सेवा करत आहे. अगदी डॉक्टर साहेब तुम्ही सेवा करता त्याप्रमाणे, परंतु मी व्यवसाय करत असल्याने शंभर टक्के दहा रुपयाच्या केस पेपरमध्ये अगदी पोटातल्या बाळापासून कॅन्सरपर्यंत सर्वचे सर्व इलाज आपल्याकडून मोफत केले जातात. दररोज गर्भपिशवीच्या काढण्यासाठी अगदी ठाणे शहर, कल्याण शहरातल्याही आपल्या भगिनी उपचारासाठी येत असतात. भिवंडी शहरातही मोठ्या प्रमाणामधून रुग्ण झडपोलीपर्यंत येत असतात. अगदी एन I C U पासून, डायलिसिस पासून सर्वच प्रकारच्या सोयी सवलती. तुम्ही डॉक्टर आहेत, तुम्ही आले तर तुम्हाला एकदा या भेट द्या, आपल्याला कल्पना येईल का अगदी M D M S doctor, M D physician, M D gynaec, M D paediatrician इतकंच नाही तर सगळं सर्व प्रकारचे सर्जनची व्यवस्था, चार चार ऑपरेशन थिएटर, दररोज पंचवीस डोळ्याचे ऑपरेशन आणि आठ ते दहा अदर ऑपरेशनची व्यवस्था आपण आपल्याकडे केलेली आहे. आणि दोन्ही जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून रुग्ण अगदी रत्नागिरीपासून आपल्याकडे रुग्णालयात येऊन त्याचा लाभ घेत असतात. आज एवढ्या वर्षामध्ये किमान चाळीस लाख आपल्या समाज बांधवांना आरोग्याच्या सुविधा जिजाऊ मार्फत देण्यात आलेल्या आहेत. आपल्याकडे अंध व अपंग स्कूल आहे की जिथे जी समाजामध्ये एखादा मतिमंद मुलगा असला तर त्याचे आई वडील त्याला मजुरी करायला जातील का त्याला त्याच्याकडे लक्ष देतील, किंवा एखादा अंधला अंध मुलगा असला तर काय करतील. तर अशा मुलांची राहण्याची, शिक्षणाची व्यवस्था आपल्याकडून करण्यात आलेली आहे. आज अगदी अभिमानाने सांगतोय, त्यातीलही चार विद्यार्थी शासनाच्या विविध पदावर नोकरीला लागले आहेत. एक मुलगी कविता देसले म्हणून मंत्रालयात लागलेले, एक अधिकारी म्हणून मुलगी अमरावतीला लागलेले, एक गायकवाड सर म्हणून कृषी विभागामध्ये लागलेत आणि अन्य एक विद्यार्थी शासनामध्ये प्रशासनामध्ये नोकरीला लागलेले आहे. आता स्पर्धा परीक्षा आपल्याला मगाशच्या गावामध्ये मी सांगितलं का आपल्याच भागातील, आपल्या जिल्ह्यातील डॉक्टर सचिन बदाने हे मला नारायण राणे साहेबांकडे भेटले, त्यांचे पी एस होते. महाराष्ट्रातील असल्यामुळे ओळख निघाली भदाने म्हणून. आमच्याकडे एक डेप्युटी इंजिनियर साहेब आहेत, त्यांच्या गावचा ते चुलत भाऊच निघाले, पुतण्या निघाले, आम्ही त्यांच्याशी बोलणं करून दिलं. जर अशा प्रकारचे डॉक्टर सचिन भदाने सारखे I A S I P S अधिकारी आपल्या प्रत्येक गावागावातून निर्माण झाले तर मला वाटत नाही का कुठल्या कुठलीही आडे अडचण आपल्याला येईल असं. त्यासाठी या गावामध्ये आपण एक स्पर्धा परीक्षा वाटण्याला देतोय. आपल्या झडपोलीच्या प्रांगणामध्ये अगदी महाराष्ट्रातल्या सर्वच जिल्ह्यातील विद्यार्थी गुन्ह्या गोविंदाने शिक्षण घेतात. अगदी परभणीवरून आई वडील नसलेला मुलगाही आपल्याकडे आहे. अगदी कोल्हापूरहून आलेले डॉक्टर सो इंजिनियर स्वप्नील मानेंसारखा विद्यार्थी दोन वर्षामध्ये आपल्याकडून I P S होऊन आज पश्चिम बंगालमध्ये नोकरी करतायत, I P S officer म्हणून नोकरी करतात. सांगलीची नूतन पाटील म्हणून आलेली विद्यार्थिनी, शेतकऱ्याची मुलगी डेप्युटी कलेक्टर म्हणून आपल्याकडे आज पदावर गेलेली आहे. इतकंच नाही तर जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना वीस वर्षाची मोहिनी भारमल नावाची मुलगी जेव्हा चार महिने अडीच महिन्याचा बाळ असताना तिचे पती जातात, संपूर्ण खचून जाते ती. तिची सासू तिला आधार देते का बाई बाळाला जिवंत ठेवू आपण, वाढवू बाळाला. जशी तुमच्या राजेंद्र भारुडांची हकीकत आहे तशाच प्रकारची तिची हकीकत होती. परंतु तीच लोकांची धुनी भांडी करणारी मोहिनी बारबाल जेव्हा जिजाऊच्या सानिध्यात येते तेव्हा तिला अभ्यास करण्याचे पैसे दिले जातात. आज अभिमानाने आपल्याला सांगतो की ती मुंबई महानगरपालिकेमध्ये एक अधिकारी पदावर रुजू आहे. हे काम आपलं जिजाऊ करते. आपल्याकडील मुंबईला जाणारे कोण बांधव असतील तर कधी ठाण्यावरून पास करत असताना लेफ्ट साईडला कचऱ्याचे मोठमोठे डोंगर दिसतात. त्या डोंगरामध्ये शाळा सुरू करून तिथेही आई वडील नसलेली दीपाली नावाची मुलगी शोधून काढली जाते. तिला हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण देतं आणि आज एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सन्मानाने नोकरी करते. हे काम तुमच्या आमच्या जिजाऊचं आहे. मी आपल्यापर्यंत पोहोचण्याआधी सांगतोय का आपण निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं का पन्नास आरोग्य क्लिनिक उभे करू. आज जवळ पंचवीस आरोग्य क्लिनिक उभे केले का प्रत्येक गावागावामध्ये. आज ठाणे शहर असेल, कल्याण शहर असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल, भिवंडीमधील ग्रामीण भाग असेल, शहर असेल, का जिजाऊचे आरोग्य क्लिनिक आपण निर्माण केले का गरिबांना मोफत आरोग्य व्यवस्था केली जाते. गरिबांची मुलं शिकण्यासाठी शंभर ठिकाणी आपण सांगितलं होतं का फ्री फ्री कोचिंग क्लासेस देऊ. आज पासष्ट ठिकाणी आपण फ्री कोचिंग क्लासेस सुरू केले का पहिलीपासून दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याचं काम आपली जिजाऊ करते. दरवर्षी किमान पंचवीस लाख वह्या कोकणच्या पाच जिल्ह्यामध्ये वह्या वाटप करतोय करते जिजाऊ. त्या गरिबांच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येता कामा नये, त्यांनी स्वप्न पाहिली पाहिजेत आणि त्या स्वप्नपूर्ततेसाठी त्यांचे पालक त्यांच्या गुरुजनांबरोबर जिजाऊ ही कायमप्रमाणे सोबत असेल हा धीर देण्याचं काम आपली जिजाऊ करते. आपण स्पोर्टमध्ये पोलीस भरतीमध्ये सांगतोय का आपल्याकडे एकतीस पोलीस अकॅडमी आहेत पूर्ण कोकणभर, तलासरीपासून तर सावंतवाडीपर्यंत. त्यामधनं किमान आठ हजार विद्यार्थ्यांना पोलीसची नोकरी वर्दी दिलेली आहे. मागच्या एका वर्षामध्ये बारा पी एस I झाले, दोन एसीपी झाले, एक I P S त्याच्या अगोदर झाले. अशा प्रकारच्या प्रशासनाच्या विविध पदावर बसवणारी आपली जिजाऊ आहे. आपल्या संस्थेचे याच्या अगोदर पंचेचाळीस वाचनालय स्पर्धा परीक्षा मोखाडा तलासरीपासून तर सावंतवाडीपर्यंत पूर्ण कोकणभर अभ्यासिकांचे जाले करून त्यामधून हजारो विद्यार्थी अभ्यास करत असतात. अगदी अभिमानाने सांगतो त्यामध्ये दहा हजारहून अधिक अधिकारी आज आपल्याकडे निर्माण झालेले आहेत आणि कुठल्याही अधिकाऱ्याचा सदा पेढ्याची अपेक्षा आपली नसते की त्याने येऊन पेढा दिला पाहिजे, पगार दिला पाहिजे. आपणही एका समाज याच समाजाचे घटक आहोत आणि हे विद्यार्थी आपल्या घरचे आहेत. जेव्हा हे विद्यार्थी घडतील तेव्हाच आपला देश पुढे जाणार आहे, समाज पुढे जाणार आहे. या उद्देशाने आपली जिजाऊ काम करते. शेतकऱ्यांबाबतही जिजाऊ बारा महिने काम करते का जेव्हा जेणेकरून आमच्याकडे भात शेती असते, भात शेतीच्या बरोबर आपल्यासारखा भाजीपाला फलशेती कशी होईल यासाठी पाच लाख आंब्याची झाडं दरवर्षी शेतकऱ्यांना दिली जातात.
गावोगावी मेडिकल कॅम्प घेऊन हा समाजातील प्रत्येक रुग्ण हा आपल्या घरातील रुग्ण आहे ते समजून अगदी सर्दी खोकल्यापासून कॅन्सर पर्यंत कुठलाही आजार झाला तरी त्याला बरं करण्याचं काम आपली जिजाऊ करते. आज इथपर्यंत पोहोचण्याचा आमच्या आमचं स्वप्न होतं का कोकणचे पाच जिल्हेच आपल्याला समृद्ध करायचे आहे, परंतु जेव्हा निवडणुकी काळामध्ये इथले दहा पंधरा युवक येऊन माझ्यासाठी काम करतात, तिथे प्रचारासाठी काम करतात, मग माझी ड्युटी का इथल्या आपल्या बांधवांसाठी, इथल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी काम आपण केलं पाहिजे. जेवढे शक्य आहे तेवढे करून समाजाची फसवणूक न करता समाजाचा खराखुरा विकास कसा होईल त्यासाठी आपण हे इथपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्या उद्देशाने काल हर्षलच्या आग्रहास्तव इथपर्यंत आलेलो आहे आणि मला आनंद वाटतोय. सकाळीच आम्हाला धुळ्यातील एक अधिकारी माझे एकदम मोठ्या भावाप्रमाणे त्यांचा फोन आला का बाबा कुठे आहे तू? म्हटलं मी तुमच्या एरियामध्ये जे धुळे जिल्ह्यामध्ये. मला म्हटलं कालपर्यंत वाटत होतं का तुम्ही एकच प्रेमळ माणूस आहेत, तुम्ही आधार देणारे माणूस आहेत, परंतु इथे आल्यानंतर प्रत्येक गावागावामध्ये जो पिंपळनेर राहू दे, साक्री राहू दे, प्रत्येक गावा सटाणा राहू दे, प्रत्येक गावागावामध्ये जो सत्कार झाला, सगळ्या ग्रामस्थांनी जो प्रेम दिलं ते बघून म्हटलं मला वाटतंय की इथला प्रत्येक नागरिक हा प्रेमळ आहे, प्रत्येक ताई प्रेमळ आहे आणि प्रत्येक विद्यार्थी हा प्रेमळ आहे. यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी म्हटलं मी आलेलो आहे. येताना रस्त्यातनं आणखीन दोन अधिकाऱ्यांचे मला फोन आले होते. सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये ते ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये कार्यरत. त्यांनाही मी सांगितलं का अगदी खूप आनंद होतो, कसा वाटतो आमचा भाग बघून? म्हटलं खूप आनंद वाटतोय तुमचा भाग बघून, का स्वाभिमानाने शेतकऱ्यांनी स्वतःच्या मेहनतीने बांधलेले बंगले बघून खरोखरच आनंद वाटतो का कुठल्याही प्रकारचे करप्शन न करता अगदी दिवस रात्र शेतीमध्ये काम करून चांगले चांगली घरं बघून अगदी आम्ही शिंदे साहेबांच्या घरीही गेलो होतो, का आनंद वाटला का अशा प्रकारचे शेतकरी आणि अशा प्रकारचा देश आपला समृद्ध झाला पाहिजे, का प्रत्येक नागरिक देशातला अशा प्रकारचा समृद्ध होऊन त्याचं स्वतःचं घर मेहनतीच्या पैशाने झालं पाहिजे आणि बारा महिने चोवीस तास त्याच्या हाताला काम दिलं पाहिजे. मी इथे आमच्या भगिनी बऱ्या प्रमाणात बसलेले त्यांनाही सांगतो का महिला सक्षमीकरणामध्येही आपली जिजाऊ खूप मोठं काम करते. किमान एक लाख भगिनींना त्यांनी रोजगार देण्याचं काम, प्रशिक्षित करण्याचं काम जिजाऊनी केलेले आहे. आपली तयारी असेल तर शिवण classes, mehndi classes, beauty parlour classes, एवढंच नाही तर या लहान चिमुकल्यांना शिकवण्यासाठी, इंग्लिश शिकवण्यासाठी इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस, तुमची जी जी तयारी असेल त्या त्या तयारीसाठी जिजाऊ आपल्या बरोबर इथपर्यंत येईल. आणि या सगळ्या सोयी सवलती आपल्या व्यवसायातून आलेल्या पैशातून चालतात. कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय, गव्हर्नमेंट कामं करण्याचा, आणि त्या व्यवसायातून आलेल्या पैशातून चालतोय का त्या पैशाच्या प्रत्येक नफ्यातील पैशावरती आपला सर्वांचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराने माझं कर्तव्य का आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आज जरी चार दिवसाचं निमित्त असलं तरी तुम्हाला अध्यक्ष साहेब सांगतो, डॉक्टर साहेब, तर आयुष्यभर या भागामध्ये विद्यार्थ्यांना वह्या येतील. या लायब्ररीमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढली तर इथे अगदी गट क ड पासून एम पी एस सी पर्यंत जे जे विद्यार्थी सांगतील का आम्हाला अधिकारी व्हायचंय ते ते शिक्षण देण्यासाठी शिक्षक इथपर्यंत पोहोचतील हा आपल्याला शब्द देतो. जसं माझं स्वप्न आहे तर कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आर्थिक अडचणीप्रमाणे, किंवा कुठलाही नागरिक आरोग्य सुविधापासून त्याचा मृत्यू होता कामा नये, तर ती प्रक्रिया आज आपल्या साक्री तालुक्यासाठी माझ्याकडून लागू करण्यात येत आहे. जिथे जिथे अडचण असेल तिथे तिथे तुम्ही सांगा. हा तुमचा एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या बरोबर एका कुटुंबाप्रमाणे असेल हा आपल्याला शब्द देतो. आणि स्वार्थाशिवाय आपण सगळेजण एकत्र झालो तर नक्कीच या देशाचा विकास कोणीही रोखू शकणार नाही, एवढं आपल्याला मी सांगतोय. जसे निवडणुकीला तुमच्याकडे पुढारी येतात तसेच आमच्या पण पालघर जिल्ह्यामध्ये येतात. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा मोठमोठे दिल्लीवरून पासून गल्लीपर्यंतचे नेते जागे होतात. एकदा मतदान झालं का परत पाच वर्ष कोण येत नाही. ती परिस्थिती तुमची आहे, तीच आमची आहे. परंतु जसं मगाशच्या गावामध्ये मी गेलो होतो आणि त्या गावकऱ्यांनी शाळा समृद्धी केली वर्गणी काढू, तशा प्रकारचे जेव्हा आपण सर्वजण सज्ञान होऊ, सर्व नागरिक सज्ञान होऊ, सर्व विद्यार्थी स्वप्न पाहतील का मला माझ्या गावाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी डॉक्टर व्हायचंय, I I टीला जायचंय, I P S व्हायचंय, I A S व्हायचंय, तहसीलदार व्हायचंय. ज्याप्रमाणे आपण बघितलं मामलेदार दर महाराजांचं मंदिर बघितलं, म्हणजे ज्या या पार्श्वभूमी इथली संतांचे दातृत्व करणारे या भूमीचे भूमीचं पा-, पावित्र्य आहे. हे पावित्र्य आपण प्रत्येकाने अंगी स्वीकारलं तर नक्कीच आपण कुपोषित जिल्हा, इथे दुर्लक्षित जिल्हा, दुर्लक्षित तालुका असं कुठल्याही प्रकारे होणार नाही. किंवा कुठलाच लोकप्रतिनिधी इथून निवडून आल्यानंतर मुंबई, ठाणा किंवा नाशिक किंवा धुळ्याला जाऊन राहणार नाही. त्याला चोवीस तास समाजाची सेवा करायला लागेल, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे मध्ये आहे एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.